नमस्कार, मी PRAMOD GOSAVI प्रतिबिंबमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. जमीनविषयक मालकी हक्काच्या संदर्भातील जुनी कागदपत्र मिळवणं ही अत्यंत जिकिरीची बाब. त्यासाठी हेलपाटे तहसील कार्यालयात घालावे लागतात. या सगळ्या बाबी आणि त्यातल्या त्यात पुन्हा अतिशय जुने दस्तऐवज मिळतात की मिळत नाहीत याबाबतची साशंकता. अशा अवस्थेमध्ये या संपूर्ण दप्तरांचं ई रेकॉर्ड करण्याचं कामकाज सध्या सोलापूर जिल्ह्यात सुरू आहे. गेल्या अनेक दिवसापासून हे काम चालू आहे, परंतु सोलापूर जिल्ह्यात आता माढा तालुका या कामामध्ये अग्रेसर राहिलेला आहे. येत्या काही दिवसात माढा तालुक्यातील सर्व कागदपत्रांचं स्कॅनिंग पूर्ण होऊन ती कागदपत्र ई रेकॉर्ड्सवर उपलब्ध होऊ शकते. त्यामुळं इथून पुढच्या काळात जमीनविषयक कागदपत्रांची नकला घेण्यासाठी आता सर्वसामान्य जनतेला तहसील कार्यालयात जाण्याची गरज राहणार नाही. आपल्या गावातील महा ई सेवा केंद्रातून ते अशा प्रकारच्या नकला डिजिटल सिग्नेचरच्या सहाय्यातून मिळवू शकते. या कामामध्ये सोलापूर जिल्ह्यात माढा तालुका पहिल्या क्रमांकावर राहिला आहे. माढा तालुक्याच्या अभिलेख अभिलेख कक्षात जो तहसील कार्यालयात आहे त्या कक्षात एकंदर नऊ लाख दोन हजार आठशे सोळा कागदपत्र होती. यामध्ये सातबारा असेल, आठ असेल, कढई पत्रक असेल, फेरफार असतील, जन्ममृत्यूच्या नोंद नोंदी असतील, या अशा सर्व कागदपत्रांचं संकलित ई रेकॉर्ड करण्याचं कामकाज आता जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. नऊ लाख दोन हजार आठशे सोळा कागदपत्रांपैकी आठ लाख चाळीस हजार तीनशे चौतीस कागदपत्रांचं स्कॅनिंग कंप्लीट होऊन ती कागदपत्र ई रेकॉर्ड्समध्ये संगणकाला अपलोड करण्यात आलेले आहे. सोलापूर जिल्ह्यात ई रेकॉर्ड्समध्ये माढा तालुक्याचं काम जवळपास त्र्याण्णव टक्के पूर्ण झालेलं आहे. उरलेलं सात टक्के जे काम आहे ते येत्या काही दिवसात पूर्ण होईल. त्यामुळं नकला मिळवायसाठी आता तहसील कार्यालयाचे उंबरे सर्वसामान्य जनतेला झिजवावे लागणार नाही. या संपूर्ण प्रकारामध्ये आपल्याला असंही पाहायला मिळेल की मध्यंतरी कुणबी नोंदीची नोंदीची शोध मोहीम शासनानं हाती घेतलेली होती.
या नोंद नो नोंद नोंदीच्या शोध मोहिमेमध्ये माढा तालुक्यामधून जवळपास एकोणीस हजाराच्या वर ह्या नोंदी आढळून आल्या. त्यापैकी अठरा हजार बावन्न या नोंदी मोडी लिपीत होत्या, तर तेराशे एक्क्याऐंशी नोंदी ह्या मराठीमध्ये होत्या. या सर्व नोंदी नोंदी संगणकावर अपलोड करण्यात आलेल्या आहेत. आता या नोंदीचे दाखले किंवा नकला ह्या सहजासहजी सर्वसामान्य माणूस हा याच्यामधून मिळवू शकतो, महा ई सेवा केंद्रातून मिळवू शकतो. त्या पद्धतीने त्याला ते मिळ मिळून पण जाऊ शकेल कुठेही. यापैकी मागणीप्रमाणे आठ हजार पाचशे शहाण्णव जणांना कुणबीचे दाखले पण दिलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील इतर तालुक्यांच्या तुलनेत माढा तालुक्याचं या बाबतीतलं कामकाज हे अतिशय उत्कृष्ट झालं आणि जवळपास ते आता पूर्ण होत आलेलं आहे. त्यामुळं लोकांना जुन्या कागदपत्रांच्या नकलांसाठी जो तहसील कार्यालयात हेलपाटे घालावे लागत होते, त्यामध्ये जो वेळ जात होता तो वेळ आता इथून पुढं लागणार नाही. सर्वसामान्य नागरिक आपल्या जमिनीच्या मालकी हक्कासंदर्भातील कागदपत्रे कोणत्याही गावातून महा ई सेवा केंद्राच्या माध्यमातून काढून घेऊ शकेल, अशी परिस्थिती आज तयार झालेली आहे. ही शेतकऱ्यांसाठी अतिशय समाधानाची आणि एक नवी सुविधा उपलब्ध करून देणारी बाब मानली जाते. धन्यवाद. हा नवीन माहिती देणारा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.